आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. नववर्ष स्वागत निमित्ताने आयोजित पार्ट्यामध्ये अंमली पदार्थांची विक्री व सेवन चालत असते. त्याकरिता अशा पार्ट्यांवरती नजर ठेवून कडक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी निर्देश दिले होते. गुन्हे शाखेस गोपनीयरित्या बातमी मिळाली की दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी मध्यरात्री वडवली खाडी किनारी एका निर्जन स्थळी दोन इसमांनी नवयुवकांकरिता अंमली पदार्थांच्या विक्रीसह रेव पार्टीचे आयोजन केले आहे. त्यावरून पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 1 यांच्या नेतृत्वाखाली घटक 5 व घटक 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आज दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी पहाटे 3 वाजता वडवली खाडी किनारी एक रेव पार्टी चालू असताना छापा कारवाई केली. सदर ठिकाणी 90 पुरुष व 5 महिला या अंमली पदार्थांचे सेवन करून मद्यधुंद अवस्थेत डीजेच्या गाण्यावर नृत्य करीत असताना मिळून आले. सदर इव्हेंटचे आयोजन करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेऊन त्या दोघांच्या ताब्यात एकूण रुपये 8,03,560 किमतीचा चरस 70 ग्रॅम, LSD 0.41 gram, ecstasy pills 2.10 gram, गांजा 200 ग्रॅम, बिअर वाईन व्हिस्की असा अंमली पदार्थ व मद्य विक्रीकरिता बाळगले असताना मिळून आला आहे. तसेच घटनास्थळावरून गांजा पिण्याचे साहित्य, साधने, डीजे मशीन, 29 मोटरसायकली इत्यादी साहित्य मिळून आले. त्याबाबत NDPS act Maharashtra दारूबंदी कायद्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येत आहे. पोलीस उपायुक्त गुन्हे श्री शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 1 गुन्हे श्री निलेश सोनावणे, गुन्हे शाखा घटक 5 वागळे ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विकास घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, अविनाश महाजन, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, पोलीस हवालदार सुनील निकम, विजय काटकर, रोहिदास रावते, जगदीश न्हावळदे, सुशांत पालांडे, विजय साबळे, महिला पोलीस हवालदार मीनाक्षी मोहिते, पोलीस हवालदार माधव वाघचौरे, सुनील रावते, पोलीस नायक तेजस ठाणेकर, रघुनाथ गारडे, उत्तम शेळके, पोलीस शिपाई यश यादव यांनी तसेच गुन्हे शाखा घटक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सचिन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन ढोके, पोलीस हवालदार राजेंद्र राठोड, रवींद्र साळुंके, जितेंद्र भोईर, महिला पोलीस हवालदार माया डोंगरे, श्रेया खताळ, पोलीस शिपाई जालिंदर साळुंके ठाकूर या पथकाने कारवाई केली आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, ठाणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.